दिनांक 17 सप्टेंबरला शेतकरी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चादरम्यान प्रशासनाने काही शेतकऱ्यांवर गुन्हे नोंदविले. या गुन्ह्यांबद्दल शिवसेनेचे अध्यक्ष श्री गुलाबराव वाघ यांचा तीव्र निषेध.
की काही शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. मला पहिले असं म्हणायचं आहे की पोलिसांची परवानगी आम्ही जनआक्रोश समितीने घेतली. नंतर मोर्चाच्या एक दिवस अगोदर RDC ज्या माडी मॅडम आहेत त्यांना भेटून आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की असे असे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असले पाहिजेत. आमचं या ठिकाणी मोर्चा संपल्यानंतर 15 तालुक्यामधून आमचे 15-20 जे समितीचे सदस्य आहेत ते या ठिकाणी चर्चा करायला, समस्या मांडायला येतील. हे RDC मॅडमला सांगितलं. RDC मॅडममध्ये मी कलेक्टर साहेबांना सांगते आणि आमचा कोणीतरी प्रतिनिधी त्या ठिकाणी येईल असं मॅडमने सांगितलं. मग मोर्चा सर्व यशस्वी झाला, चांगली उपस्थिती त्याला होती, मागण्या सर्व चांगल्या होत्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर कलेक्टर साहेबांचा निरोप असा आला की प्रोटोकॉलनुसार मला येता येणार नाही. जर तुम्हाला प्रोटोकॉलनुसार येता येत नसेल तर तुमच्या महसूलचा कोणीतरी प्रतिनिधी पाहिजे ना, तहसीलदार असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, RDC madam असेल, कोणीतरी प्रतिनिधी पाहिजे होता. मग ही चुकी कोणाची, शेतकऱ्यांची का प्रशासनाची? ही 100% प्रशासनाची चुकी आहे. त्या ठिकाणी आम्ही ऑगस्टमध्ये मोर्चा काढला, त्या ठिकाणी तुमचा तहसीलदार आला निवेदन घ्यायला, त्यांनी चर्चा केली. जर तुमच्या या मोर्चाला जर तसा प्रतिनिधी कोणी आला असता तर आम्ही त्याच्याशी चर्चा केली असती, हा प्रश्न सुटला असता. याला दोषी कोण, शेतकरी की प्रशासन? प्रशासन याला दोषी आहे. आणि आमचे दोषी प्रशासन असलं तर आमच्या मागण्या काय होत्या? आमच्या मागण्या ह्या 15 सप्टेंबरला तुमचं मंडळ जाहीर झालं पाहिजे होतं कायद्यानुसार. कायदा कोणी पाळला पाहिजे? शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे, नियम अटी आहे, शेतकऱ्यांना जे अनुदान काही ते मिळणार आहे त्याचा कायदा जो GR बनवला आहे ते पाळण्याचं काम कोणाचं आहे? अधिकाऱ्यांचं आहे, महसूल अधिकाऱ्यांचं आहे, कृषी अधिकाऱ्यांचं आहे. आणि 15 सप्टेंबरला मंडळ जाहीर झालं पाहिजे होतं, ते मंडळ जाहीर झालं नाही आणि म्हणून आम्ही तो प्रश्न आमचा त्या निवेदनामध्ये होता. मग ही चुकी कोणाची आहे? ही चुकी प्रशासनाची आहे. आणि दुसरी गोष्ट की जो कोणी सरकारचा प्रतिनिधी असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, जर एखादी गोष्ट सांगत असेल की शेतकऱ्यांना आम्ही देऊ, जनतेला आम्ही देऊ, आणि जर ती दिली नाही, हे जर खोटं बोलले असतील तर मग खोटं बोलणाऱ्यावर गुन्हा का नको? शेतकरी चांगल्या मागण्या मांडण्याला त्याच्यावर गुन्हा. आता या ठिकाणी तुम्हाला एक मी व्हिडिओ दाखवतो.
इथे जेवढे माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं, ते शूट देखील करून घ्यावं, त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्या. पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. पुन्हा आपलं सरकार आलं की 1500 रुपये नाही, 2100 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये आपण देणार आहोत.
जर हे असं मुख्यमंत्री सारखा माणूस जर खोटं बोलत असेल, खोटं बोलणं हा गुन्हा आहे. गुन्हा आहे का नाही? खोटं बोलणं जर गुन्हा आहे तर मुख्यमंत्र्यांवर का सरकार गुन्हा दाखल करत नाही? तुम्ही लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असं म्हटलं, मग तुमचं सरकार येऊन गेलं, एक वर्ष होऊन गेलं, मग तुम्ही खोटं बोलतात. खोटं बोलणं हाही गुन्हा आहे, लोकांना फसवणं हाही गुन्हा आहे. आणि मग तुम्ही त्यांच्यावर का गुन्हा दाखल करत नाही? आणि जो मायबाप शेतकरी, जो शेतीप्रधान देश ज्याला म्हणतात, शेतकरी राजा त्याला म्हणतात, तो मागण्या मान्य GR नुसार मागण्या मान्य करण्यासाठी येतोय. तुम्ही शेतकरीचे ज्वारी खरेदीचे आश्वासन दिलं, तुम्ही GR काढला, खरेदी सुरू केली, मग त्याची पूर्ण खरेदी का होत नाही? जर तो त्याच्या मागण्या मांडण्यासाठी येत असेल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होत असेल, ही बाब चुकीची आहे, निषेधार्थ आहे. आमचं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती आहे, SP साहेबांनाही विनंती आहे, जे तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागे घ्यावे. आणि जर का तुम्ही हे गुन्हे मागे घेतले नाही तर उद्या आमची या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सर्व शेतकरी प्रेमी संघटनांची बैठक आहे. या बैठकीमध्ये जे ठरेल, जी दिशा ठरेल त्या दिशानुसार आम्ही पुढे जाणार आहोत.
शेतकरी.